हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Trushit. Trushitचा मराठीत अर्थ तहान लागली, तहानलेला, तहान लागलेला, तृषार्त किंवा ची तीव्र इच्छा असलेला होत आहे. Trushitचा इंग्लिशमध्ये अर्थ थर्स्टी किंवा डिझायरस होत आहे. Trushitला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, I am thirsty. Can I have a glass of water, please? म्हणजे मला तहान लागली आहे, कृपया मला एक ग्लास पाणी मिळेल का? दुसरा वाक्य आहे, They were hungry and thirsty. म्हणजे ते भुकेल आणि तहानलेले होते.
फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.